मरीआई चौकातील 103 वर्ष जुना रेल्वे पूल पाडण्यासाठी उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, पश्चिम बंगाल तसेच बिहारमधून 125 मजूर सोलापुरात येणार आहेत. या 125 मजुरांना पाडकामाचे प्रशिक्षण दिल्यानंतर पाडकामाची तयारी करण्यासाठी 8 दिवस अगोदर मजूर स्पॉटवर दाखल होतील. किमान 8 दिवस अगोदर रस्ता पूर्ण बंद करणार असल्याची माहिती गोयल इन्फ्रा कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक गौतम सिंघानिया यांनी प्रसिद्धी माध्यमाशी बोलताना दिली आहे. रविवारी 14 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता दरम्यान पाडकामाला सुरुवात होईल. यासाठी 4 पोकलेन, 3 क्रेन, मोठे कटर मशीन तसेच वेल्डिंग मशीन बाहेरच्या जिल्ह्यातून आणणार आहेत. तसेच पाडकाम सुरू झाल्यापासून सलग 12.5 तास रेल्वेचा ब्लॉक असणार आहे. याच ब्लॉक काळात आम्ही पुलाचे पाडकाम करणार आहोत. सुरुवातीला कटर मशीनने पुलाच्या दोन्ही बाजूंचे रस्ते कापणार आहोत. सुरुवातीला रेल्वे पूल पाडू, पूल हटविल्यानंतर रस्त्याचे बांधकाम पाडू, त्यानंतर मुरुम, माती, दगड व इतर बांधकाम साहित्य स्पॉटवरून काढून टाकू. यासाठी साधारण 8 दिवस लागणार आहेत, अशी माहिती सिंघानिया यांनी दिली आहे. मरीआई चौकातील 103 वर्ष जुना रेल्वे पूल येत्या 14 डिसेंबरला पाडला जाणार असून 7 दिवसानंतर नवीन पूल बांधण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू होईल. 2 वर्षापूर्वी निघालेल्या निवेदनानुसार दिल्लीतील गोयला इन्फ्रा कंपनीला पुलाचे काम मिळाले असून 12 महिन्यात काम पूर्ण होणार आहे. पुलाची उंची 5.5 मीटर असून रुंदी 16 मीटर असणार आहे. 700 मीटर पुलाच्या कामासाठी 35 कोटी रुपये खर्च नियोजित आहे.